प्रेमाच्या गोष्टीचा ना होकार किंवा नकार असा एकाच एक शेवट नसतो. काही गोष्टी बिटवीन the lines असतात. अशीच एक गोष्ट घडली होती अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये. फार टची आहे, सुंदर आहे. काय होती ती स्टोरी ऐकायची आहे? सांगते. पायात तोडे, हातात किणकिण वाजणाऱ्या लाखाच्या बांगड्या, अंगात गुडघाभर घागरा आणि गाठीची चोळी, कातळ सावळ्या रंगातली ही कोवळी पोर लाकडं गोळा करत करत तर कधी मोहाची फुलं गोळा करत करत आपल्या तांड्यावर बिनधास्त फिरायची. सारा तांडा हिच्या पैंजणांच्या आवाजाने अगदी सळसळून जायचा. डोंगर दऱ्यातून, झाडी वस्तीतून कुठल्या कुठल्या फुलांच्या गंधात माखून ही पोर तांड्यावर आली की तिथल्या साऱ्या लोकांना समजून जायचं, पारो आलीये. अस्सल बंजारा वाज असलेली अगदी अवखळ अशी आदिवासी पारो अख्ख्या तांड्यावर फेमस होती. वाटेल तेच आणि तितकंच करणारी, मनाला पटलं नाही की लगेच झुगारून देणारी ही पारो. एक गोष्ट मात्र नेमानं करायची. कोणती माहितीये? रोज सकाळी सकाळी तांड्याच्या पलीकडे असलेल्या डोंगरावर जायची. तिथल्या भल्या मोठ्या डोंगरात कोरलेल्या लेणीत शिरायची आणि सोबत गोळा करून आणलेली चाफ्याची फुलं बुद्धाच्या पायाजवळ अर्पण करायची. कुणाचंही न ऐकणारी ही पारो इथं बुद्धासमोर मात्र नतमस्तक व्हायची. कसं आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असतेच की जिथे आपण पूर्णपणे सरेंडर होतो, त्याचं सारं काही ऐकतो. तुम्हालाही असं जाणवलं असेलच. तसंच पारोचंही होतं. या लेण्यातला बुद्धच तिच्यासाठी सारं काही होता. रोज सारखंच आजही पारो फुलं घेऊन डोंगरावर गेली, पण आज मात्र तिच्या बांगड्यांची किणकिण आणि लेणीत शिरताना पावलागणिक पडणारी तिची सावली कुणीतरी हेरत होतं. गहिऱ्या डोळ्यांचा एक गोरा इंग्रज पारोला बघत होता. त्याला बघून पारो पुरती बावरून गेली. आता हा गोरा इंग्रज कोण आहे, काय करेल, इथे कशासाठी आलाय, या सगळ्या विचाराने पारो पुरती गोंधळून गेली आणि त्या गोंधळातच तिच्या उंचळीतली सगळी फुलं खाली सांडली. तो गोरा इंग्रज तिच्याशी बोलायला येणार तोच पारो माघारी फिरली आणि क्षणार्धात तिची ती पाठमोरी आकृती दिसेनाशी झाली. पण तरीही ज्याची नजर तिला शोधत होती तो होता लंडनच्या रॉयल एशियाटिक सोसायटीचा qualified artist major Robert Gill. एवढ्या लांबून हा रॉबर्ट गिल भारतात आला होता अठराशे पंचेचाळीसमध्ये अजिंठ्याच्या लेण्यांची चित्र काढण्यासाठी. अजिंठ्याचं लेणं जगाला दाखवण्यासाठी त्याची नियुक्ती केली होती ती east india company ने. तेव्हाचीच ही गोष्ट आहे. जगातल्या सगळ्यात प्राचीन लेण्यांचं चित्र रॉबर्टला कागदावर उतरवायचं होतं. त्यामुळे सगळ्या तयारीनिशी तो अजिंठ्यात पोहोचला होता. पांढरा शुभ्र कॅनव्हास, महागडे ब्रश, रंगांनी भरलेलं palette, full to prepare. Robert Gill अजिंठ्याच्या लेण्यात शिरला. बुद्धाची शांत मूर्ती पाहून थबकला. बुद्धाच्या ओठांवरचं ते हलकसं स्मित, महाकाय पाषाणात कोरलेली ती सगळी शिल्प, त्यामागच्या गोष्टी, सगळं गिल पाहतच राहिला. जगातलं इमॉर्टल असं सौंदर्य त्याने पाहिलं होतं, पण त्याही पेक्षा त्यांच्या नजरेत भरलेलं खरंखुरं सौंदर्य होतं पारोचं.
पारोला कुठेतरी पाहिल्याचं त्याला आठवत होतं. लेणीत येताना डोंगराच्या पायथ्याशी एक आदिवासी तांडा त्याला वाटेत लागला होता. तिथंच ढोलकीच्या ठेक्यावर अंग झोकून देऊन एक मुलगी नाचत होती. तेच त्याने पाहिलं होतं, पण तेही पाठमोरच. ती पारोच होती. तिचा नाचताना सैल झालेला अंबाडा, वाऱ्याच्या झोकाने फिरणारा तिचा घागरा आणि तिचं ते अवखळ हसणं रॉबर्टला अगदी मोहात पाडून गेले. त्यात लेणीवर दिसलेली तिची हलकीशी झलक, हे सगळं रॉबर्टसाठी प्रेमात पडायला पुरेसं होतं. लेण्यातल्या त्या प्रत्येक शिल्पात मग त्याला पारोचाच चेहरा दिसायला लागला. तिचा कातळ सावळा रंग आणि त्या लेण्यांचा रंग एक झाला. पारोच्या विचारात तिला इमॅजिन करत करत रॉबर्ट भरभर लेण्यातली शिल्प आपल्या कॅनव्हासवर रंगवायला लागला. एक एक शिल्प कागदावर अगदी जसंच्या तसं उमटायला लागलं होतं. गिलच्या ब्रशमधून अजिंठा आता जिवंत वाटू लागला होता. पुढे काय झालं माहितीये? गिल तल्लीन होऊन चित्र रंगवू लागला, पण अचानक एके दिवशी सगळे रंग संपून गेले. चित्र अर्धवट राहिले. गिल अगदी टेन्शनमध्ये येऊन गेला. त्याच्या हातातला ब्रश खाली पडला. अस्वस्थ होऊन तो बसून राहिला. रात्र अशीच गेली, भयाण. सकाळी पुन्हा एकदा पारो ओंजळीत फुलं घेऊन आली नेहमीसारखी आणि लेणीत शिरताच तिला हताश झालेला तो गोरा इंग्रज दिसला. त्याचा कॅनव्हास दिसला. त्यावरचा तिचा gautam buddha तिला दिसला. ती हे सगळं पाहून हरकून गेली. तिला कळतच नव्हतं की हे चाललंय तरी काय. तिला कळत होता तो फक्त रंगांमध्ये चितारलेला gautam buddha. तेवढ्यात तिची नजर गेली ती हताश झालेल्या रॉबर्ट गिलकडे, त्याच्या हातातल्या कोरड्या ब्रशकडे आणि रिकाम्या झालेल्या रंगाच्या पॅलेटकडे. पारो ही साधी सुधी पोर, तिला आर्ट काय कळणार? पण पारोला बुद्ध मात्र कळत होता, रंग कळत होते. बस इथेच पारो आणि रॉबर्टच्या लव्ह स्टोरीची खरी सुरुवात होते. कशी? तर रॉबर्ट गिलचे अर्धवट चित्र पाहून पारो तडक निघाली ते वाघूर नदीच्या काठावर पसरलेल्या जंगलात. आदिवासी असल्यानं तिला एकूण एक झाडांची, पानाफुलांची माहिती तर होतीच. तिनं मग वेगवेगळ्या रंगांची फुलं, फळं गोळा केली. त्यांना वाळवून त्याचा अर्क काढला आणि बारीक चुरा करून नारळाच्या छोट्या छोट्या करवंट्यामध्ये भरून ती थेट त्या रंगांना लेणीत घेऊन आली. निळा, पिवळा, लाल, हिरवा असे सगळे पाना फुलांचे रंग घेऊन शांतपणे पारो गिलसमोर उभी राहिली. गिलने ते रंग पाहिले आणि तो आनंदाने नाचू लागला. त्याने तिच्या हातातले ते रंग घेतले, त्यात पाणी टाकून ब्रश ओला केला आणि पुन्हा एकदा त्याचा ब्रश कॅनव्हासवर फिरू लागला. एक एक शिल्प कागदावर उतरत होतं, पण शिल्पातली एक आकृती त्याला काही काढता येईना, कारण ती होती पाठमोरी आणि ती आकृती समोरून कशी दिसेल हे गिलला दाखवायचं होतं, पण इमॅजिन करता येत नव्हतं. मग आता करणार काय? मग पारोच्या ते लगेच लक्षात आलं आणि पारो अगदी सेम टू सेम त्या शिल्पातल्या आकृतीसारखी गिल समोर उभी राहिली. Perfect frame. गिलसाठी एकदम सोपं झालं होतं. त्याने भरभर ते शिल्प पूर्ण केलं.
एवढा वेळ जराही न हलता पारो फक्त रॉबर्टसाठी, चित्रातल्या बुद्धासाठी हे सगळं करत होती. रॉबर्टच्या डोळ्यांमध्ये तिला बुद्धासारखाच करुण भाव दिसत होता. रॉबर्टची चित्र पूर्ण झाली. त्याने आभार मानण्यासाठी पारोचा हात हातात घेतला आणि तिला शेकहँड केला. पारोच्या संपूर्ण अंगावर शहारे उठले. पारोला कुठे माहीत शेकहँड काय असतो ते. ती फक्त त्या गोऱ्या भुऱ्या गिलच्या डोळ्यात पाहत राहिली. गिल तिच्याशी इंग्लिशमध्ये काहीतरी बोलत होता, पण पारोला काहीही कळत नव्हतं. खरं तर तो तिला म्हणत होता की पारो, तूच खरी प्रेरणा आहेस माझ्या चित्रांची, तुझ्यामुळेच तर हे काम पूर्ण झालंय. शब्द कळत नसले तरी पारो गिलच्या डोळ्यात सारं काही वाचत होती. त्याचे रंग माखले हात तिला समजत होते. दोघं प्रेमात पडली होती एकमेकांच्या. ही सगळी स्टोरी काही एका दिवसाची नाहीये. अजिंठ्यातल्या सगळ्या लेण्या रॉबर्ट गिलने कागदावर चितारल्या होत्या, ज्याला तब्बल दहा वर्ष लागली. आणि हे संपूर्ण दहा वर्ष पारो गिलच्या सोबत होती. त्याच्या चित्रांची प्रेरणा झाली होती. या दहा वर्षात पारो आणि रॉबर्ट एकमेकांच्या सहवासात राहिले, म्हणजे असं म्हणूयात की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिले. विचार करा, त्या काळी हा प्रकारच नव्हता. तरीही अजिंठ्याच्या गुहांमध्ये रॉबर्ट आणि पारोची ही प्रेम कहाणी फुलत गेली. एका छोट्या खेड्यातली आदिवासी पारो किती बोल्ड होती. तिचं प्रेम हे समाज, काळ, वेळ या साऱ्याच्या पलीकडे निघून गेलं होतं. पण झालं असं की त्या काळात हे असं गोऱ्या इंग्रजांच्या प्रेमात पडणं काही पारोच्या तांड्यावरल्या माणसांना मान्य नव्हतं. त्या तांड्याचा जो म्होरक्या होता, म्हणजे आपण लीडर म्हणूयात, त्याच्या ही गोष्ट चांगलीच डोक्यात गेली. पारोचे असं बेलगाम वागणं त्याला काही मान्य नव्हतं. इथेच या स्टोरीमध्ये ट्विस्ट येतो. रॉबर्ट तयार झालेली सगळी चित्र घेऊन लंडनला गेला. तिथल्या आर्ट गॅलरीमध्ये त्याने या सगळ्या चित्रांचं प्रदर्शन भरवलं. पण इकडे मात्र मोठी घटना घडली. तांड्यावरचा जो म्होरक्या होता त्याच्या माणसांनी पारूला जेवणात विष देऊन मारून टाकलं आणि तिकडे प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी लंडनच्या आर्ट गॅलरीला अचानक आग लागली. सगळी चित्र जळून खाक झाली. त्याकाळी असलेला अजिंठ्याचा तो एकमेव अमूल्य ठेवा पूर्णपणे जळून नष्ट झाला. इकडे पारू गेल्याचं दुःख आणि दुसरीकडे त्याची जळून गेलेली सगळी चित्र. गिलवर अक्षरशः दुःखाचा डोंगरच कोसळला. त्यानंतर मग तो अजिंठ्यात आला. त्याला पारो कुठेही दिसली नाही. फक्त त्याने काढलेलं पारोचं चित्र मात्र तेवढं तिथे होतं. तेही त्याने लेणीत जपून ठेवलं होतं म्हणून ते चित्र त्याने सोबत घेतलं. पारोचा मृत्यू झाल्यानंतर त्याने स्वतः तिची कबर बांधली आणि त्याखाली लिहिलं, to the memory of my beloved Paro. पारोची एकमेव आठवण म्हणजे तिचं चित्र घेऊन रॉबर्ट भारतातच भटकत राहिला आणि शेवटी अठराशे एकोणऐंशी साली पहिल्या आठवड्यात भुसावळच्या रुग्णालयात रॉबर्ट गिलचा उष्माघाताने मृत्यू झाला. भुसावळ रेल्वे स्टेशनला लागून असलेल्या दफनभूमीत आजही त्याची कबर आहे. इतिहासातली थोडीशी दुर्लक्षित राहिलेली ही सर्वात क्लासिक प्रेम कहाणी. धर्म, भाषा, देश, प्रांत या साऱ्याच्या पलीकडे जाऊन पारो आणि रॉबर्टने प्रेम केलं. दहा वर्ष लग्न न करता दोघांनी एकमेकांच्या सहवासात राहणं हा त्याकाळी समाजाच्या काटेरी व्यवस्थेला दिलेला तडाच होता. आज भलेही समाज बदलू पाहत असला तरी एवढ्या मर्यादा ओलांडून, सर्व नियम अटी तोडून फक्त आणि फक्त निर्व्याज प्रेम करणं आजच्या या फास्ट जगात खरंच शक्य आहे का?
तुम्हाला काय वाटतंय?